नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आपली अंककुंडली कशा प्रकारे तयार केली जाते, आपला बर्थ चार्ट, नंबर कुंडली, अंक कुंडली कशा प्रकारे तयार केली जाते याचा आढावा घेणार आहोत. अर्थात चायनीज न्युमरॉलॉजीनुसार सेंट लोशू यांनी जी ग्रीड तयार केलेली आहे, अर्थात लोशु ग्रिड, त्यानुसार अंककुंडली कशा प्रकारे तयार केली जाते याचा आढावा घेणार आहोत. अर्थात यासाठी फक्त आपल्याला पूर्ण डिजिटमध्ये आपली जन्मतारीख माहिती असणे आवश्यक असते. या लोशु ग्रिड या कुंडलीमध्ये सेंट लोशू यांनी एक बर्थ चार्ट तयार केलेला आहे, अर्थात फिक्स बर्थ चार्ट तयार केलेला आहे, फिक्स लोशु ग्रिड तयार केलेली आहे. ती अशा प्रकारे आहे. यामध्ये 9 चौकोन असतात, अर्थात 1 ते 9 अंकाचे 9 भाग असतात. हे फिक्स ग्रीड असतं, लोशु ग्रिड हे फिक्स ग्रीड आहे. 4 9 2 पहिल्या आडव्या ओळीमध्ये, दुसऱ्या आडव्या ओळीत 3 5 7 या संख्या येतात व तिसऱ्या आडव्या ओळीत 8 1 6 या संख्या येतात. अशा प्रकारे एक फिक्स ग्रीड असते, फिक्स कुंडली असते, फिक्स अंक कुंडली. यानुसार आपली जन्म तारखेनुसार, जन्म महिन्यानुसार, जन्म वर्षानुसार आपली अंक कुंडली तयार केली जाते. ती कशा प्रकारे तयार केली जाते आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. अर्थात एखाद्या व्यक्तीचा जन्म जर दिनांक 4 ऑगस्ट 1929 साली झाला असेल तर त्याची लोशु ग्रिड कुंडली, अर्थात अंक कुंडली लोशु ग्रिड प्रमाणे लोशु ग्रिड कुंडली त्याची कशा प्रकारे तयार होईल अंक कुंडली याचा आढावा आज आपण घेऊया. तर 4/8/1929 अर्थात या व्यक्तीचा मूलांक 4 येईल. मूलांक कशा प्रकारे काढला जातो, अर्थात जन्म तारखेची संख्या 4 येईल. त्याचा भाग्यांक अर्थात संपूर्ण जन्मतारखेची बेरीज भाग्यांक 6 येईल त्याचा. व कुवा नंबर, कुवा अंक आपण कशा प्रकारे काढला जातो हे पण आपण शिकलेलो आहोत. अर्थात व कुवा अंक त्याचा मेल असेल तर 8 येईल व फिमेल असेल तर 7 येईल. या गोष्टीची आपल्याला उपलब्धता असणे अंककुंडली तयार करताना आवश्यक असते. आता दिनांक 4/8/1929 साली जन्मलेल्या व्यक्तीची आपण आता लोशु ग्रिड प्रमाणे कुंडली तयार करूया, अंककुंडली तयार करूया. अर्थात या कुंडलीचा फिक्स कुंडलीचा वापर अशीच आहे, अशीच कुंडली वापरली जाते. हा चार्ट वापरला जातो कुंडली तयार करत असताना आपल्याला लोशु ग्रिड या चार्टला म्हणतात. अर्थात जन्मदिनांक 4 म्हणजे 4च्या ठिकाणी 4 येईल या व्यक्तीच्या 4, अर्थात इथं 4 आहे म्हणून 4. त्याच्यानंतर 8 ही संख्या, 8 ही संख्या या कुंडली लोशु ग्रिडमध्ये या ठिकाणी येते 8, तिथं 8 आपण घेतली जाईल. लोशु ग्रिडमध्ये 0 घेतले जात नाही, 0 नाही, त्यामुळे 0 वजा केले जाते, ड्रॉप केले जाते, 0 कुठेही मानले जात नाही. आता 4/8/1929 म्हणजेच 1, 1च्या ठिकाणी 1, परत 9, 9च्या ठिकाणी 9 मांडू आपण, परत 2, 2च्या ठिकाणी 2 घेऊ, परत 9, म्हणजेच 2 वेळा 9 आले तर 2 वेळा 9 एकाच ठिकाणी एकाच बॉक्समध्ये, जिथं 9चा बॉक्स आहे हा त्याच बॉक्समध्ये 9 परत मांडलं जाईल, 9. परत त्याचा मूलांक हा त्याचा 4च येणार, म्हणजे डबल 4 झाला. परत मूलांक मांडून घेऊ, 4च्या ठिकाणी 4 बॉक्समध्ये मूलांक मांडला. भाग्यांक त्याचा 6, भाग्यांकच्या ठिकाणी भाग्यांक मांडू 6. व कुवांक त्याचा 8 येतोय मेल असल्यामुळे, तर 8च्या ठिकाणी आपण परत एकदा 8 मांडू. अशा प्रकारे या 4/8/1929ला जन्मलेल्या व्यक्तीचा लोशु ग्रिड कुंडली येईल. अर्थात ही लोशु ग्रिड कुंडली वाचन करत असताना किंवा पाहत असताना कशा प्रकारे पाहिली जाते, या लोशु ग्रिड कुंडलीमध्ये 8 ओळी येत असतात, त्यालाच प्लेन म्हणले जाते. अर्थात उभे 3 प्लेन, आडवे 3 प्लेन व तिरके 2 प्लेन, 1 2 3. अर्थात हा एक प्लेन, ही एक ओळ, ही एक ओळ, ही एक ओळ, ही एक ओळ, ही एक ओळ व ही एक ओळ, अशा 6 ओळी व तिरक्या 2 ओळी, अशा प्रकारे 8 ओळी असतात या कुंडलीमध्ये. ज्यावेळेस अशा एक ओळ कोणती अशी पूर्ण होते त्यावेळेस ती त्या ग्रहाने दर्शवलेली क्वालिटीज पूर्णपणे त्या व्यक्तीमध्ये उतरतात. अर्थात या व्यक्तीमध्ये 8 1 6च्या क्वालिटी आहेत, 4 9 2च्या क्वालिटी आहेत. मग ज्यावेळेस असे एखादा मिसिंग नंबर असतो, या कुंडलीमध्ये इथं 5 मिसिंग आहे, 7 मिसिंग आहे, तर ते रेमेडीज करताना, उपाय करताना त्याच्या नावाच्या संख्येमध्ये 5 संख्या येईल, अशा प्रकारे उपाय केले जातात व त्याचा राजयोग पूर्ण केला जातो. त्यानंतर आपण 14 मार्च 1965 रोजी जन्मलेल्या व्यक्तीची या प्रकारे कुंडली तयार करू. अर्थात 14 मार्च म्हणजेच 1, सुरुवातीला 1 4, 4च्या ठिकाणी 4, लोशु ग्रिडमध्ये 1 इथं आहे म्हणून इथं मांडला आहे, 4 इथं आहे म्हणून 4 इथं घेतलं. नंतर 3 संख्या इथे, 3च्या ठिकाणी 3, लोशु ग्रिडमध्ये 3 इथं आहे म्हणून 3 इथं घेतलं. त्यानंतर 1965 म्हणजेच 1, परत 1 इथं, परत 9, 9च्या ठिकाणी 9, इथं 9 आहे लोशु ग्रिडमध्ये म्हणून आपण इथं 9 घेतोय. 6, 6च्या ठिकाणी 6 इथं, 5च्या ठिकाणी 5, 1965. त्याचा मूलांक परत 5 आहे म्हणून परत 5, त्याचा भाग्यांक 2 आहे, 2च्या ठिकाणी 2, इथं 2 आहे लोशु ग्रिडमध्ये, आपण इथं 2 घेणार. परत त्याचा कुवा नंबर हा मेल आहे, हाही मेल आहे, समजा आपण मेल गृहीत धरू आपण, त्याचा कुवा नंबर परत 8 येतोय. फिमेल असेल तर त्याचा कुवा नंबर इथं 7 आला असता इथंही. अशा प्रकारे याची ग्रीड तयार होते. आता यामध्ये या व्यक्तीचा 4 5 6 हा राजयोग तयार झाला, 8 5 2 हा राजयोग तयार झाला. अशा प्रकारे ही लोशु ग्रिड कुंडली तयार केली जाते. या कुंडलीवरून कशा प्रकारे फलादेश पाहिला जातो, कशा प्रकारे ही कुंडली वाचली जाते, अर्थात या कुंडलीवरून भविष्य कशा प्रकारे पाहिले जाते, आपले लकी नंबर किंवा रेमेडीज कशा प्रकारे केले जातात, यानंतर आपण याचा आढावा घेणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.